Language in action. Listen and repeat. Tony Tinker, Tony Tinker. Can you sing and can you play? I can play on my bass drum. Dum dum dum. This is my bass drum. With a dum dum dum. Tony Tinker, Tony Tinker. Can you sing and can you play? I can play on my triangle. Ting ting ting. This is my triangle. With a ting ting ting. Dum dum dum. This is my bass drum. With a dum dum dum. Bugle, two two two. वायलन तुई टुई टुई तबला तुम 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 कृतीची भाषा ऐका आणि पुन्हा सांगा टोनी चिनकर टोनी चिनकर तुम्ही गाऊ शकता आणि वाजवू शकता का मी माझा ढोल वाजवू शकतो दम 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 हा माझा ढोल आहे दम दाम दम टोनी चिनकर टोनी चिनकर तुम्ही गाऊ शकता आणि वाजवू शकता का मी माझ्या त्रिकोणावर वाजवू शकतो टिंग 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 हा माझा त्रिकोण आहे टिंग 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 अस दम दाम दाम हा माझा ढोल आहे दम दम दमस तुतारी तू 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 तंतुवाद्य तुई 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 तबला टम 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 लिसन अँड रिपीट गर्ल्स अँड बॉयज कम आउट टू प्ले द मून डज शाईन एज ब्राईट डे लीव युर सपर अँड लीव युर स्ली कम विथ युर प्ले फेलोज इन टू द स्ट्रीट कम विदेस कम विद कॉल कम विद गुड गुडवल फॉर कम नॉट ॲट ऑल ऐका आणि पुन्हा म्हणा मुली आणि मुलांना खेळायला बाहेर या चंद्र चमकतो दिवसासारखा तेजस्वी तुमचे जेवण सोडून द्या आणि तुमची झोप सोडा तुमच्या खेळणाऱ्यांसोबत रस्त्यावर या शिट्टी वाजवून या हात मारून घेऊन या सदिच्छा घेऊन या किंवा अजिबात येऊ नका लुक इन टॅर टीचर नलू केअरफुली वॉट इज शी डुईंग क्राईंग स्नीझिंग रबिंग स्माइलिंग कॉफिंग कोमिंग लाफिंग डोझिंग योनिंग बघा आणि सांगा शिक्षक नलूकडे काळजीपूर्वक पहा ती काय करत आहे रडणे शिंकणे घासणे हास्य खोकणे खोवणे हसणे झोपणे जांभई देणे